नाशिक महानगरपालिकेतील जेल रोड, कॅनल रोड, श्रमिक नगर या झोपडपट्टीला आम्ही आत्ता उभे आहे. हे चोवीस सीटचे डबल स्टोरी संडास आहे. दहा वर्षापूर्वी पस्तीस लाख रुपये खर्च करून हे संडास बांधले गेले, पण कोणीच आजपर्यंत त्या संडासचा वापर करू शकलेला नाहीये. हा आपल्या मुन्नाभाई इंजिनियर जे या नाशिक महानगरपालिकेमध्ये भरती केलेले, त्यांचं हे अपयश आहे. या एरियाचा सॅनिटरी इन्स्पेक्टर त्या दिवसापासूनचे जेवढे झाले सगळे शेणखाऊ आणि काळतोंडेत. त्यांनी या लोकांना ही व्यवस्था वापरूच दिली नाही. आता मागे भिंत तयार झालेली आहे, त्यामुळे लोकांना ओपन मध्ये जाता येणार नाहीये. तर नाशिक महानगरपालिकेच्या नवनियुक्त आयुक्त मनीषा खत्री मॅडम, तुम्ही कृपया या सगळ्या अनागोंदी कारभाराला कुठेतरी व्यसन लावा. खऱ्या अर्थानं I A S अधिकारी आता आमच्या या महापालिकेला मिळाला, नाही तर सगळे प्रमोटी करप्टेड लोक फक्त पैसे गोळा करायला त्या खुर्चीवर आजपर्यंत बसले होते. तर तुम्ही कृपया हे चोवीस सीट चोवीस सीटचे संडास चालू करून द्या आणि इथल्या लोकांची व्यवस्था करून द्या. आणि तसंच जेट जेटद्वारे स्वच्छता ह्याची दिवसातनं दोनदा झाली पाहिजे, याची पण व्यवस्था करून द्या.
साठी येते आमच्याकडे.